आज 19 फेब्रुवारी शिवजयंती आहे. राज्यासह देशभरामध्ये शिवजयंतीचा उत्साह सुरू आहे. किल्ले रायगडावर शिवप्रेमींची गर्दी व्हायला लागली आहे. तर शिवरायांचं प्रखर विचार अंगी बाणणं महत्त्वाचं आहे आणि त्याचमुळे शिवभक्तांनी शिवरायाचरणी विनम्र प्रार्थना केली आहे. राज्यासह देशभरामध्ये शिवजयंतीचा उत्साह सुरू आहे. शिवप्रेमींनी शिवनेरीकडे जायला सुरुवात केलेली आहे. मोठ्या संख्येने शिवप्रेमी शिवनेरीवर यायला लागलेले आहेत आणि शिवजन्मोत्सव सोहळा त्या ठिकाणी होणार आहे. यासाठी राज्याचे मुख्यमंत्री तसेच उपमुख्यमंत्री त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. छत्रपती शिवरायांनी मराठ्यांचा स्वाभिमान पुन्हा एकदा जागृत करून हिंदवी स्वराज्याचं आपलं स्वप्न पूर्ण केलं. त्याच छत्रपती शिवरायांची आज शिवजयंती आहे आणि त्यासाठी म्हणून शिवनेरीवरती त्यांच्या जन्म ठिकाणी आज जन्मोत्सव साजरा केला जातोय आणि त्यामुळे शिवप्रेमींची मोठ्या प्रमाणात गर्दी त्या ठिकाणी व्हायला लागलेली आहे. तर आपल्या सोबत आपले प्रतिनिधी अनिल सावरे जोडले गेलेले आहेत. अनिल, आपण आता नेमके शिवाजी पार्क इथे आहात हे समजतंय, नेमकं तिथलं वातावरण कसं आहे?
जान्हवी, खरं तर आज पाहायचं झालं तर देशभरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती मोठ्या उत्साहात साजरा होताना आपल्याला पाहायला मिळते. सध्या आपण होतो दादर येथील छत्रपती शिवाजी पार्क मैदानावर. आपण पाहू शकतो याच मैदानामध्ये जे आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा असा भव्य दिव्य असा जो मोठा पुतळा आहे, याच जे महाराजांच्या पुतळ्याला वंदन करण्यासाठी जे कार्यकर्ते असतील, नेते असतील, मंत्री असतील, मंत्री महोदय असतील, हे वंदन करण्यासाठी इथे गर्दी करताना आपल्याला पाहायला मिळतात. आपण पाहू शकतो जे काही शिवप्रेमी आहेत, जे शिवभक्त आहेत, तिथे वंदन करण्यासाठी आपल्याला आलेले पाहायला मिळतात. एकंदरीत पाहायचं झालंच तर याच महाराजांच्या पुतळ्याला जे आहे पुष्पहार अर्पण करण्यासाठी जे अग्निशमन दलाचा जो क्रेन आहे त्या क्रेनच्या माध्यमातून जे मंत्री असतील किंवा जे नेते असतील त्या क्रेनच्या माध्यमातून वंदन करताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी काही शिवप्रेमी आहेत, आपण यांच्याशी बातचीत करणार आहोत की आज महाराजांची जयंती आहे, कशा प्रकारे वंदन करतात. एक आपल्यासोबत बोलण्यासाठी एक चिमुकला आहे, आपण यांच्याशी बातचीत करणार आहोत. बाळा, काय सांगशील, आज छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आणि तू चक्क आज सकाळी सकाळी वंदन करण्यासाठी आलास, काय सांगशील? जय घोष कसे दशील? जय घोष.
आज जयंती आहे तर मी जस्ट एक शिवघोषणा बोलायला आलेलो. बाकी नंतर थोडंसं मी यांच्यासोबत तिकडे गेलो आणि नंतर बोललो शिवघोषणा.
शिवघोष कसा बोलशील?
बोलून दाखव. आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम महाराज गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टवधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्राश शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर शास्त्रीय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री छत्रपती संभाजी महाराज की नमो पार्वती देव हर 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 हर
जय. महादेव महादेव. नक्कीच जाणीव आपण पाहायचं झालं असतं जो एक चिमुकला आहे त्याने शिवघोष दिला आपल्याला पाहायला मिळतं. आपल्यासोबत बोलण्यासाठी आणखीन काही शिवप्रेमी आहेत. सर, काय सांगाल, आज आपण छत्रपती शिवाजी महाराजांची जी जयंती आहे मोठ्या उत्साहात साजरा होताना पाहायला मिळते आणि आज आपण वंदन करण्यासाठी आलात.
आम्ही इन्स्टिट्यूट ऑफ केमिकल टेक्नॉलॉजीचे स्टुडंट आहोत, सगळे केमिकल इंजिनियर्स. आणि आम्ही दरवर्षीप्रमाणे यावर्षी आमची प्रथा आहे की आम्ही इथून मशाल घेऊन जातो आणि आमच्या कॅम्पसमध्ये, आमच्या म्हणजे आमच्या कॉलेजमध्ये प्रत्येक वर्षी साजरी करतो. तर तेच आम्ही दरवर्षी चालू ठेवण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि बाकी पण आज मोठी जयंती साजरी होतेच आहे सगळीकडे, तर चांगलं वाटतं आहे की आपलं ट्रॅडिशन फॉलो होतं आहे. शिवाजी महाराजांचं जे <clears throat> योगदान राहील आपल्या जीवनामध्ये ते फॉलो करतात लोकं, ते पाहून चांगलं वाटतं आहे.
नक्कीच जाणीव पाहायचं झालं असतं जे विद्यार्थी आहेत ते सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करण्यासाठी आपल्याला दादर येथील छत्रपती शिवाजी महाराज या ठिकाणी पुतळ्याला वंदन करण्यासाठी आपल्याला आलेले पाहायला मिळतं. जान्हवी.
अगदीच, आणि मी थोड्या वेळासाठी तुम्हाला थांबवते.